सुरुवातीलाच बातमी आहे राजकीय वर्तुळातून. उदय सामंत, मंत्री उदय सामंत हे जरांगे पाटलांची भेट घेण्याची शक्यता आहे. सामंत हे जरांगेंच्या भेटीसाठी मुंबई बाहेर रवाना झाल्याचं समजतंय. सामंत आणि जरांगे नेमके कुठे भेटणार हे अजूनही स्पष्ट नाही आहे. मात्र 5 तासात केवळ 21 किलोमीटर इतका जरांगेंचा प्रवास झालेला आहे आणि जरांगे नेमके कुठे थांबणार संध्याकाळी आणि सामंत आणि जरांगे यांची कुठे भेट होणार हे अजूनही स्पष्ट होऊ शकलेलं नाही. दरम्यान हे दृश्य आपण पाहतोय, सकाळी 10च्या सुमारास जरांगे पाटलांनी आंतरवाली सराटीहून मुंबईच्या दिशेनं कूच केलेला आहे. त्यांच्यासोबत हजारोंच्या संख्येनं मराठा आंदोलक आहेत आणि सध्या ते 21 किलोमीटर दूर आलेले आहेत आंतरवाली सराटीतून आणि सामंत सुद्धा मुंबईतून बाहेर पडलेले आहेत. आणि काही वेळापूर्वीच सामंत यांनी राधाकृष्ण विखे पाटील यांची ते भेट घेऊन नंतर जरांगे पाटलांच्या भेटीसाठी ते जाणार असल्याची बातमी आली होती आणि आत्ता असं कळतंय की मुंबईतून सामंत हे रवाना झालेले आहेत. ते सुरुवातीला विखे पाटलांची भेट घेतील आणि त्यानंतर ते जरांगे पाटलांची सुद्धा भेट घेण्याची शक्यता आहे. दरम्यान जरांगे पाटलांच्या दिशेनं आता सामंत निघालेले आहेत आणि ही दृश्य आपण पाहतोय, ताजी दृश्य आहेत आंतरवाली सराटीमधून. जरांगे पाटील हे 10च्या सुमारास निघालेत आणि आता जवळपास पुढे 21 किलोमीटर पोहोचल्यानंतर मोठ्या संख्येनं मराठा समाजानं त्यांचं स्वागत केलेलं आहे. दरम्यान आता आपल्यासोबत बाळासाहेब सराटे, मराठा आरक्षणाचे अभ्यासक आहेत, प्राध्यापक बाळासाहेब सराटे हे आहेत आणि त्याचबरोबर राहुल कुलकर्णी आपले प्रतिनिधी सुद्धा आहेत. दोघांचंही चर्चेमध्ये स्वागत आहे. सराटे सर, आज तुम्ही या आंदोलनासंदर्भात एक पोस्ट लिहिली आहे आणि या पोस्टमध्ये तुम्ही काही महत्त्वाचे मुद्दे उपस्थित केले, त्याच मुद्द्यांच्या अनुषंगाने मला तुम्हाला काही प्रश्न विचारायचे आहेत. तुमचं असं म्हणणं आहे की मराठा समाजाच्या मागण्यांबद्दल सरकार गंभीर आहे असं म्हणजे तुम्ही जी पोस्ट लिहिली आहे त्या पोस्टच्या अनुषंगाने मी हा प्रश्न विचारतोय की एकीकडे सरकार असं म्हणतंय की आम्ही जरांगे पाटलांच्या मागण्यांच्या दृष्टीनं गंभीर आहोत, मात्र दुसरीकडे तेच सरकार असं सुद्धा म्हणतंय की कायदेशीर दृष्ट्या या मागण्या मान्य करणं अशक्य आहे, त्यामुळे वेगळा कुठला तरी मार्ग निवडावा लागेल. असं जर असेल तर नेमका यातून मार्ग कसा निघणार?
नमस्कार सगळ्यांना. खरं म्हणजे ऐन निवडणुकीच्या काळात सुद्धा कोणत्याही पक्षाने, म्हणजे भाजप असो की एकनाथ शिंदे साहेब असो, अजितदादा असो की शरद पवार साहेब असो की उद्धव ठाकरे साहेब असो किंवा काँग्रेस असो, एकाही पक्षाने या ओबीसी मध्ये मराठा समाजाला घालण्याच्या मागणीला समर्थन दिलेलं नाहीये.
हम्म
आणि आता तर हे सरकार फुल स्ट्रेंथ मध्ये, म्हणजे पूर्ण शक्तिशाली सरकार आहे आणि त्यामुळे ह्या सरकारकडून मराठा समाजाला ओबीसीत घालण्याच्या दृष्टीने सुतराम हालचाल होईल असं काही सरकारची आता देहबोली दिसत नाहीये.
हम्म हम्म
आणि महत्वाचा मुद्दा असा आहे की ही गोष्ट काही लपून राहिलेली नाहीये ना. सरकारने कधीही हेच सांगितलेलं आहे, वारंवार हेच सांगितलं आणि त्यांची भूमिका कायमसाठी उघड आहे की कुठल्याही परिस्थितीत मराठा समाजाला ओबीसीत घातलं जाणार नाही किंवा ओबीसीचं तसूभरही आरक्षण मराठा समाजाला दिलं जाणार नाही. आणि हे सरकारने जेव्हा जाहीर केलेलं आहे, सरकारची भूमिका कुठल्याही पद्धतीने बदललेली नाहीये आणि कोणताही राजकीय विरोधक सुद्धा ओबीसीत मराठा समाजाला घालावं अशी भूमिका घेत नाहीये आणि आतापर्यंत घेतलेली नाही. अनेक वर्षाचा हा लढा आहे. त्यामुळे आता सुद्धा आपण मराठा समाजाची ही जी शक्ती आहे ही मुंबईकडे कूच करते. अभिमानास्पद गोष्ट आहे की मराठा समाज एवढ्या संख्येने एकत्र येऊन पुन्हा पुन्हा लढतोय, परंतु सरकारकडून याला सकारात्मक काही प्रतिसाद दिला जाईल असं काही वाटत नाही.
प्रतिसाद मिळताना दिसत नाहीये.
ही वस्तुस्थिती आहे.
अगदी. सराटे सर, तुम्ही तुमच्या आजच्या पोस्टमध्ये एक मुद्दा मांडलेला आहे की या आंदोलनाने मराठा समाजाला नवीन काही मिळणार नाही, कारण 2023 पासून, डिसेंबर 2023 पासून तुम्ही म्हणताय की आंदोलनं केली जात आहेत, मात्र त्यातनं ठोस असं काही निघत नाही आहे. शिंदे समितीचे कुणबी नोंदीबाबतचं एक कामकाज सोडलं तर या संदर्भात कोणतीही हालचाल शासकीय स्तरावर नाही आहे, बरोबर ना?
वस्तुस्थिती हे आहे की जरांगे पाटलांचं आंदोलन नोव्हेंबर 23 पर्यंत खूपच शिगेला होतं आणि त्याचा फायदा पण होत गेला समाजाला. ओबीसीत मराठा समाजाला घातलं जाणार नाही हे जेव्हा 2022 मध्ये नक्की झालं, मराठा समाजाचं आरक्षण कोर्टामध्ये हारलं, त्यावेळेला आम्ही एक मध्यमार्ग काढला होता की मराठवाड्यातल्या मराठा समाजाचा प्रश्न आधी सोडवूया, म्हणून मराठवाड्यापुरतं कुणबीची मागणी समोर आली होती, जरांगे पाटलांच्या माध्यमातूनच आली होती. ती एक गोष्ट खूप चांगली झाली होती की सरकारने ती मागणी मंजूर केली असती, अशी परिस्थिती तेव्हा उद्भवली होती. परंतु नंतर जेव्हा मागणी महाराष्ट्रभराची आली आणि त्यानंतर सगळे सोयरेचा विषय आला आणि विषय कुठलाही मार्गी लागलेला नाही, मराठा समाजाच्या बांधवांवर ज्या केसेस आहेत त्यातली केसही परत घेतली गेलेली नाही, ही वस्तुस्थिती आहे. सरकारने या आंदोलनाला ज्या गांभीर्याने घ्यायला पाहिजे होतं त्या गांभीर्याने घेतलेलं नाही, हे पण खरंच आहे. आणि आता मराठा समाज पुन्हा एकदा तेच करतोय जे मागे आंदोलनातून आपण केलेलं आहे. मग तेच तेच करून या सरकारकडून काही पदरात पाडून घेतलं जाईल का, तर मला वाटतं आज तरी काही पदरात पडेल असं दिसत नाही.
सराटे सर, तुम्ही अजून एक असा मुद्दा मांडताय की कुणबी नोंदी ज्या सापडलेल्या आहेत त्या सापडलेल्या कुणबी नोंदीच्या आधारे किती प्रमाणपत्र दिली किंवा SEBCच्या आधारावर किती लोकांना आरक्षण मिळालं याची नेमकी आकडेवारी मिळत नाही. त्यामुळे ज्या तरतुदी करण्यात आलेल्या आहेत मराठा आरक्षणाच्या दृष्टीनं, मग ते SEBCचं आरक्षण असेल किंवा EWSच्या अंतर्गत दिलेलं आरक्षण असेल, सरकारकडनं काही आकडे येत नाही किंवा नेमका किती लाभ झाला याची कल्पना येत नाही. त्यामुळे आरक्षणाचं नेमकं होतंय काय हेच समाजाला कळत नाही आहे.
नाही, मुद्दा हा समजून घेतला पाहिजे की ओबीसी जाण्यासाठी ज्या कुणबी नोंदी आहेत, मराठवाड्याच्या स्तरावर 2,40,000च्या आसपास त्या नोंदी सापडलेल्या आहेत किंवा तेवढी प्रमाणपत्र दिलेली आहेत.
बरोबर.
त्यातली अनेक प्रमाणपत्र ही वडिलांची वगैरे किंवा नातेवाईकांची आहेत. जो प्रत्यक्ष ऍडमिशन घेतो किंवा नोकरीला अर्ज करतो अशी जी लाभधारकाची संख्या आहे ती कमी प्रमाणात आहे. त्या उलट एसईबीसी आरक्षण हे सरसकट 10% आरक्षण आहे. आणि जर तुम्ही मागच्या 2 वर्षाची जर आकडेवारी काढली, या वर्षीची सुद्धा आकडेवारी काढली तर हजारो मुलांनी, कदाचित लाख संख्या असू शकते, या 2 वर्षामध्ये एसईबीसीचा लाभ घेतलेला आहे. आणि ही वस्तुस्थिती आहे. एसईबीसी आरक्षण म्हणून हे आरक्षण वाईट नाहीये, त्यामध्ये अनेक त्रुटी आहेत, अनेक अन्यायकारक गोष्टी आहेत. एक म्हणजे उदाहरणार्थ ओबीसी सारखेच याला लाभ दिले जातील असं सरकारने कायद्याने घोषित केलेलं आहे, परंतु फ्रीशिप द्यायची जेव्हा वेळ येते फी मध्ये तेव्हा या एसईबीसी ला फ्रीशिप मिळत नाही. ओबीसींना 50% सवलत मिळते फी मध्ये, ट्युशन फी मध्ये, आणि आणखी फ्रीशिप सुद्धा प्रोफेशनल कोर्सेस साठी मिळते. त्यामुळे मराठा समाजावरती अन्याय होतो. वयाचा सुद्धा विषय आहे, वयाची शिथिलता मराठा समाज आणि ओबीसी समाजाला सारखी नाहीये. याच्यात त्रुटी भरपूर आहेत एसईबीसी आरक्षणामध्ये. सरकार याकडे गांभीर्याने बघत नाही, ही वस्तुस्थिती आहे.
सराटे सर, दुसरा एक मुद्दा असा आहे की तुमची ही पोस्ट आहे, ती पोस्ट मी पूर्णतः वाचलेली आहे. पोस्टमध्ये एक सूर असा दिसतो, म्हणजे तुमच्या हेतूबद्दल शंका नाही आहे, पण एक सूर असा दिसतोय की या आंदोलनातून काहीच साध्य होणार नाही. आणि दुसरं म्हणजे हेकेखोरपणाने, म्हणजे तुम्ही जरी तसं म्हटलं नसलं, मी पुन्हा पुन्हा रिपीट करतोय, तुम्ही जरी तसं म्हटलं नसलं तरी सुद्धा त्यात कुठे ना कुठेतरी जरांगे हे हेकेखोरपणानं आंदोलन एकटेच प्लान करतायत आणि त्या दृष्टीनं आंदोलन केलं जात आहे. समाजाचा विचार केला जात नाही, सखोल विचार विनिमय केला जात नाही किंवा सामूहिकरित्या त्या संदर्भात काही निर्णय होत नाही, असा एक तुमचा तक्रार वजा सूर या पोस्टमध्ये दिसतोय.
मी मराठा समाजाच्या आंदोलनाचा घटक आहे, जरांगे पाटलांच्या आंदोलनाचा पण मी घटक आहे. त्यामुळे जरांगेंचा हेकेखोर हा शब्द मी आजपर्यंत वापरलेला नाही, तो वापरण्याचा प्रश्न नाहीये.
नाही, मी पण तो उल्लेख केलेला आहे सराटे सर, की तो उल्लेख तुम्ही केलेला नाही किंवा तो शब्द वापरलेला नाही, पण सूर तसा आहे साधारण.
हा, आता तुमचा मुद्दा क्लिअर करतो की आता 2-3 महिन्यापूर्वी 29 ऑगस्टला हे आंदोलन आम्ही करणार, मुंबईवर आम्ही चालून जाणार अशी जी घोषणा झाली, ती घोषणा करण्यामध्ये 29 ऑगस्ट या तारखेचं महत्व काय, ही गोष्ट मराठा समाजाला कुठल्याही अंगाने माहिती नाही.
हम्म
मी अभ्यासक आहे, मलाही ती कधी कळली नाही किंवा मी अनेक नेत्यांशी संपर्क केलेला आहे, त्यांनाही ते कळलेलं नाही.
हम्म
म्हणजे 29 ऑगस्ट या तारखेचं महत्व काय, आता अधिवेशन चालू आहे का, आणखी याच्यात काही विशेष असं काही दिवस आहे का हा की जेणेकरून या दिवशी आपलं आंदोलन झालं तर सरकारला लक्ष द्यावं लागेल, सरकार अडचणीत येऊ शकतं, अशी कोणतीही गोष्ट नाही.
हम्म हम्म
दुसरी गोष्ट, ज्या मागण्या ठरवण्यात आलेल्या आहेत 2000 2023च्या नोव्हेंबरमध्ये असलेली मागणी वेगळी होती, 2023च्या सप्टेंबरमध्ये असलेली मागणी वेगळी होती, 2024च्या जानेवारीमध्ये आलेली मागणी वेगळी होती. शिंदे साहेबांनी जे आश्वासन वाशीमध्ये दिलेलं होतं त्यातलं एकही मागणी आता आहे का? शिंदे साहेबांनी आश्वासन दिलं होतं की सगळे सोयरेचा आम्ही अध्यादेश आणू, तर मग आता मुंबईवर जाण्याचा हेतू काय असला पाहिजे की सगळे सोयरे करून आपल्याला पुन्हा मुंबईवर चाल करून जायची आहे. मुळात या मागण्यांची जी कन्सिस्टन्सी, ज्याला सातत्य म्हणतात, ते दिसत नाही आणि त्यामुळे सरकार या मराठा समाजाच्या शक्तीपुढे फार गांभीर्याने घेत नाही.
हा हा हा
हे अनुभव आता आपल्याला 2 वर्षाचा आहे आणि मराठा समाजाची शक्ती ही वाया जाती की काय असं चिंता वाटावी इतकं हे परिस्थिती आता आहे. आणि आजही तुम्हाला मी सांगतो, आता मी सगळ्या बातम्या बघतोय, मी सगळे युट्यूब बघतोय आणि प्रतिसाद बघतोय.
हम्म
जरांगे पाटील हे एक अफलातून आणि करिश्मॅटिक नेतृत्व आहे, यात काही शंका नाही. त्यांची संघटन शक्ती खूप मोठी आहे, यातही काही शंका नाही.
हम्म हम्म
पण मुंबई आहे ही मुंबई, मुंबईची शक्ती आपल्याला आकलन करून घेता आली पाहिजे. मुंबईत जेव्हा आपण जाणार तर आपला सामना कोणाशी होणार आहे, मुंबईची आर्थिक शक्ती किती, मुंबईचा सरकारवर प्रभाव किती, मुंबई सरकारच्या दृष्टीने किती महत्वाची गोष्ट आहे. मग आपण खेड्यापाड्यातले लोक मुंबईवर जाऊन काही करू शकतो का लोकशाही मार्गाने? तिथे आपल्याला काही लोकशाहीच्या विरुद्ध मार्ग घ्यायचा नाही किंवा शांतता भंग करायची नाही, नियम पाळून राहायचं असेल तर मुंबईमध्ये आपण कसं काय तग धरणार?
हम्म
आता फक्त 5-7 गाड्या न्यायची परवानगी आझाद मैदानावर मिळाली, 50 किलोमीटर मागे सरकार गाड्या थांबवून पार्किंगला लावणार, मग 50 किलोमीटर हे सगळे कार्यकर्ते तिथपर्यंत जाणार.
हम्म
पुन्हा शनिवार रविवारची परवानगी नाहीये. 50,000 लोक जरी त्या आझाद मैदानावर एकत्र राहिले तर 2 दिवसात त्यांनी सकाळचे प्रातर्विधी कुठे उरकतील हा प्रश्न प्रत्यक्षात येतो. कारण मी वाशीमध्ये स्वतः गेलेलो आहे, मी तिथे जमिनीवर झोपलेलो आहे आणि मी पाहिलेलं आहे की दुसऱ्या दिवशी काय घाण होते तिथे.
हम्म
तुम्ही सांगा, मुंबईच्या दक्षिण मुंबईमध्ये अशी घाण कोणी सहन करील का? आणि हे लाखोने कार्यकर्ते जेव्हा मुंबईत जाऊन बसणार म्हणतात, प्रॅक्टिकली त्या ठिकाणच्या अडचणी ज्या आहेत त्याच्यावरून मुंबई ते सहन करील का?
हम्म
आणि तुम्ही जर
मग तुमचं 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 सराटे सर म्हणणं काय की त्यांनी मुंबईच्या ऐवजी अंतरवाली सराटी किंवा अशा ठिकाणावरून आंदोलन करावं आणि आपल्या मागण्यांचा रेटा वाढवत न्यावा, असं म्हणायचं तुम्हाला?
हे जर विचारलं असतं तर मी असंच सांगितलं असतं, कारण मी त्यांना यापूर्वी पण मुंबईला जाऊ नका असं म्हटलं होतं जेव्हा ते मागच्या वेळेला मुंबईला आले होते.
हम्म
कारण जरांगे पाटलांची जी ताकद जगाला दिसलेली आहे ती आंतरवाली सराटी गावात दिसलेली आहे.
हम्म
जरांगे पाटील जोपर्यंत गावात आंदोलन करतील, मी म्हणतो त्यांनी हजारो गावात एका वेळेला आंदोलन करायला पाहिजे, ती ताकद सरकारला मानावी लागते.
हम्म हम्म बरोबर.
आपण आपलं घर सोडून मुंबईवर चालून गेलं तर आपल्या ताकदीचा त्या ठिकाणी प्रभाव पडत नाही, कारण मुंबईची जी शक्ती आहे, आर्थिक शक्ती किंवा सरकारवरचा दबाव, त्या दृष्टीने मराठा समाजाला एवढं मूल्य सरकारच्या लेखी नाहीये हे स्पष्टपणे दिसतंय.
हम्म हम्म.
बरोबर, अगदी दोन आंदोलनं जर म्हटली म्हणजे तुमच्या बोलण्यात मुद्दा आहे, कारण दोन आंदोलन मुंबईतली बघितली आणि त्या आंदोलनामध्ये सरकारचा प्रतिसाद बघितला आणि आंतरवाली सराटीत पहिलं जे आंदोलन झालं होतं त्यावेळेचा सरकारचा प्रतिसाद बघितला तर यातला फरक स्पष्टपणे जाणवतोय. तुम्ही बोलताय तो मुद्दा अगदी योग्य आहे. दुसरा एक मुद्दा माझा असा आहे की तुमच्या पोस्टमध्ये तुम्ही असं म्हणताय की या आंदोलनावरून राजकीय आव्हान निर्माण होताना सरकारना दिसत नाहीये किंवा सरकारचं स्थैर्य यामुळे भंग पावत नाही आणि त्यामुळे सरकार या मागण्यांकडे लक्ष देणार नाही, असा तुमचा एक मुद्दा आहे.
अगदी बरोबर आहे, कारण या ओबीसीत जेव्हा मागणी केली जाते मराठा समाजाकडून, ओबीसीत मराठ्यांचा अधिकार आहे आरक्षण मिळावं.
हम्म हम्म
ओबीसीच्या विषयी जे काही डॉक्युमेंट्स आणले ते मीच शोधून काढलेले आहेत आणि मी त्याचा फार कट्टर समर्थक आहे त्या गोष्टीचा.
हम्म
परंतु जेव्हा या सरकारने म्हटलं की आम्ही ओबीसीत घालणार नाही मराठ्यांना, तर कोणतेच पक्ष म्हणत नाहीत ना. आता विरोधी पक्षातले जे कोणते आहेत त्यांनी म्हणायला पाहिजे होतं आमच्या मराठा समाजाला पाठिंबा आहे, या सरकारला आपण खाली खेचलं पाहिजे, मराठ्यांना ओबीसीत घातलं पाहिजे. असं जोपर्यंत विरोधक म्हणत नाही तोपर्यंत या सरकारला भीती कोणाची वाटणार? म्हणजे आम्ही आंदोलन शांततेने करणार, कायदेशीर मार्गाने करणार, मुंबईत कोणाला त्रासही देणार नाही, राजकीय यांना आव्हानही निर्माण होणार नाही, सरकारचं अस्थैर्य वाढणार नाही, कुठली दंगल होणार नाही, कुठलं काही होणार नाही.
हम्म हम्म
तर सरकार किती दिवस आंदोलनाला सहन करू शकतं ना?
बरोबर आहे, अगदी तुमचा मुद्दा बरोबर आहे. पण मला एक सांगा की तुम्ही आत्ता काही वेळापूर्वी बोलताना असा एक मुद्दा मांडला की जरांगेंच्या मागण्या सातत्यानं बदलत गेलेल्या दिसल्यात आणि गेली 3 ते 4 आंदोलनं असतील तर त्यामध्ये सातत्यानं मागण्या बदलत जाताना दिसत आहेत. तुमचं काय म्हणणं, म्हणजे याच्यावरनं तुमचं काय आकलन आहे की यांना काही गाईड करणारी मंडळी आहेत ती त्यांची दिशाभूल करतायत की या आंदोलनामधल्या जे धोरण करते आहेत किंवा जे नियोजन करतायत त्यांच्यात काहीसा गोंधळ जाणवतोय?
मुद्दा असा आहे की जरांगे हे स्वयंभू नेतृत्व आहे. जरांगेंना कोणी गाईड करणे इतकं अजून अस्तित्वातच दिसत नाहीये.
हम्म
आणि आमच्यासारखे तर फारच छोटे लोक आहेत की त्यांच्याकडे सांगायला गेलं तर ते आम्हाला हो पलीकडे कुठले उत्तर मिळत नाही त्याच्यातून.
हम्म हम्म
आणि आम्ही त्यांना असं सजेस्ट केलेलं होतं किंवा अजूनही असं सजेस्ट करू की भारतातले प्रतित यश वकील एवढ्या संख्येपुढे एवढ्या पैसा खर्च होतो, तो वकिलाची फीस काय गोष्ट आहे?
हम्म
तुम्ही भारतातल्या प्रतित यश वकिलांना या ठिकाणी तुमच्याकडे नेमा आणि त्यांच्या सल्ल्याने तुम्ही मागण्या समोर ठेवा. सरकारला बाध्य करा की हे कायद्यात बसत असून सुद्धा तुम्ही देत नाही, हे सरकारचं नाम ते काय नाकर्तेपणा आहे, ते सिद्ध करा की सरकार कायदेशीर अधिकार आम्हाला देत नाही.
हम्म
हे सुद्धा त्या ठिकाणी जर केलं तर त्याचा प्रभाव पडेल. आता एखादी मागणी जरांगे पाटलांनी केली तर कोणी पण सरकारचा प्रतिनिधी किंवा लोकप्रतिनिधी काय म्हणतो की हे कायद्यात बसत नाही, त्याला उत्तर तर द्यावं लागेल ना.
हम्म हम्म बरोबर
व्हॉट्सअपवर Facebookवर उत्तर देऊन चालणार नाही, सरकारच्या समोर जाऊन उत्तर द्यावं लागेल. मग असे 10-20 आमदार आहे का हे कायद्यात बसतं म्हणणारे? तेही नाहीये.
पण याच्यातनं मग उपाय काय? म्हणजे तुम्ही या पूर्ण आरक्षणाच्या लढ्याचा अभ्यास केलेला आहे आणि तुम्ही दोन उपाय सुचवू पाहतायत, म्हणजे जिथे नोंदी मिळालेल्या आहेत तिथे SEBCच्या अंतर्गत आरक्षण द्यावं प्रमाणपत्राच्या माध्यमातून आणि जिथे मिळालेलं नाही आहेत त्यांना EWSच्या मार्फत 10% आरक्षण द्यावं.
ओबीसी
पण एकाच प्रवर्गासाठी अशा पद्धतीने दोन आरक्षणं देता येतील का?
नाही नाही, मुद्दा असा आहे की तुम्ही पोस्ट जरा ठीक वाचलेली नाहीये, वाचत नाहीये, म्हणजे समोर वाचा ती.
हम्म.
त्याच्यामध्ये मी असं म्हटलेलं आहे की आता उत्तम पर्याय काय आहे आजच्या परिस्थितीत, एवढी सगळी शक्ती गेल्यानंतर आज पर्याय आहे की ज्यांना नोंदी शिंदे समितीच्या माध्यमातून मिळाल्या किंवा अजून पुढेही मिळतील त्यांनी ओबीसी आरक्षणाचा फायदा घ्यावा, ते घेत आहेत आणि ते घेत राहतील.
हा. हम्म. हम्म. हम्म.
आता SEBC आरक्षण आहे 10% दिलेलं, त्याचा फायदा हजारोने लोक घेत आहेत.
हा. हम्म.
तो फायदा घेण्यासाठी ज्या अडचणी येत आहेत, जसं की फीस मध्ये डिस्क्रिपन्सी आहे, ओबीसीला वेगळी सवलत, आम्हाला वेगळी सवलत, तर ती सवलत पदरात पाडून घेण्यासाठी मागणी केली पाहिजे की ओबीसी सारखं सगळं आम्हाला द्या, कारण कायद्याने आम्हाला ओबीसी सारखं स्टेटस दिलेलं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
दुसरी गोष्ट अशी की त्याच्यात ज्या काही त्रुटी, म्हणजे अधिकारी सहकार्य करत नाही, व्हॅलिडिटी लवकर होत नाही, खरं म्हणजे व्हॅलिडिटी होते आणि निदान एसीबीसी आरक्षण घेण्यासाठी तसं काही प्रशासनिक फारशा अडचणी नाही आहेत, फक्त फीसचा एक मुद्दा आहे, म्हणजे ट्रीटमेंट वेगवेगळी दिली जाते हा एक मुद्दा आहे, ते सरकारने दुरुस्त केलं पाहिजे.
हम्म.
आणि सगळ्यात महत्वाचं जी भीती आहे की हे ओबीसी आरक्षण टिकणार नाही असं एक सगळ्यांना वाटतंय आणि सरकार ठामपणे सांगू शकत नाहीये किंवा पुढे येऊन सांगत नाही की हे टिकणार आहे.
हम्म.
मग हे आरक्षण जर टिकणार आहे तर सरकारने येऊन सांगावं, येस हे टिकणार आहे, आम्ही सांगतो. सरकारच्या ऍडव्होकेट जनरलने येऊन सांगावं समोर की हे टिकणार आहे, मग काही विषय राहणार नाही.
हम्म.
एसीबीसी आरक्षण 10% समाज घेऊ शकतो. परंतु दुसरा मुद्दा असा आहे की हे टिकलं नाही तर काय करायचं? तर सरकार कोणत्याही परिस्थितीत जर ओबीसीत घालणारच नसेल मराठा समाजाला तर EWS हा एक पर्याय शिल्लक आहे आणि तो कोर्टाने मान्य केलाय, त्याला 10% द्या किंवा 20% देऊ नका असं काही कोर्टाची भूमिका नाहीये.
हम्म. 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 हम्म.
मग आम्ही म्हणतो की आम्हाला आरक्षण कमी पडतंय, त्यामुळे EWS मध्ये जरी दिलं तर आम्हाला 20% पर्यंत ते आरक्षण वाढवून द्या आणि केंद्रातही ते आरक्षण मग आम्हाला 20% पर्यंत उपभोगता येईल आणि त्यामध्ये ओबीसीचा विरोध असणार नाही आणि उच्चभ्रू सगळ्या जातींचा पाठिंबा असेल, कारण त्यांनाही त्याचे लाभ मिळणार आहेत आणि सरकारला कोणी त्या ठिकाणी आडवं येत नाही की असं करू नका म्हणून, सरकारचा राजकीय हितसंबंध त्याच्यामध्ये धोक्यात येत नाहीत.
हम्म.
आता ओबीसी आरक्षणामध्ये सरकारचे राजकीय हितसंबंध, विरोधी पक्षांचे राजकीय हितसंबंध धोक्यात येतात, म्हणून सरकार असं करीत नाही. आणि एक वाक्य कायम लक्षात ठेवलं पाहिजे की आरक्षण देण्याचा संपूर्ण अधिकार, इनिशिएटिव्ह घेण्याचा सरकारचा आहे, कोर्ट स्वतः आरक्षण देत नाही.
हम्म.
आणि आरक्षण द्यायचं तर इनिशिएटिव्ह काय घ्यावा लागेल, ओबीसीत घालण्यासाठी सुद्धा आयोगाकडून अहवाल घ्यावा लागेल.
हम्म.
सरकार म्हणते एक आरक्षण असताना आम्ही आयोगाकडून हा अहवाल कसा घेऊ शकतो त्याच समाजासाठी, त्याच घटकासाठी. ही टेक्निकल त्यांची पण अडचण असू शकते.
बरोबर आहे.
त्यामुळे एसईबीसी आरक्षणाचे लाभ घेणं मराठा समाजासाठी आता सध्या योग्य राहील. ज्यांना ओबीसी मिळतंय त्यांनी ओबीसीचे लाभ घ्यावे आणि जर हे टिकलं नाही तर EWS आरक्षण वाढवून घेण्याची मागणी करावी. आणखी एक मागणी या निमित्ताने मी केली होती, ती पण जरांगे पाटलांच्या समोर मांडली होती की मराठा समाजाला प्रशासनिक अडचणीला तोंड द्यावं लागतं, ओबीसीच्या व्हॅलिडिटीज होत नाही, ओबीसी मध्ये छोटे मोठे अधिकारी आम्हाला नोंदी असून सर्टिफिकेट देत नाही. याच्यासाठी शिंदे समितीचा सपोर्ट महत्वाचा आहेच, पण आम्हाला मराठा समाजाची संख्या लक्षात घेता ओबीसी इतकीच ही संख्या असल्यामुळे आम्हाला पण स्वतंत्र मराठा समाजाचं मंत्रालय द्या ना तुम्ही, आमच्या अडचणी सोडवल्या गेल्या पाहिजे ना, आम्हाला डायरेक्ट अप्रोच असला पाहिजे ना अधिकाऱ्यांकडे छोट्या मोठ्या अडचणींसाठी. ही मागणी सुद्धा सरकारने विचारात घेतली पाहिजे असं मला वाटतं.
मुद्दा असा आहे की तुम्ही म्हणताय की SEBC आरक्षण किंवा आर्थिकदृष्ट्या मागास आरक्षण योग्य ठरेल सध्याच्या परिस्थितीत, पण जरांगे असं म्हणतात जे आमच्या हक्काचं आरक्षण नाही आहे ते आम्हाला नका देऊ, आमच्या हक्काचं जे आरक्षण आहे ओबीसी अंतर्गत तेच आम्हाला द्या. मग असं असताना त्यातनं तोडगा कसा निघणार?
हक्काचं आरक्षण हे केव्हा म्हटलं जातं, जेव्हा त्याचं काही इनिशिएटिव्ह सुरू झाला असेल तर.
बरोबर.
आता त्या आरक्षणाचं इनिशिएटिव्ह काही आहे का? आता त्याच्याबद्दल एखादी दुसरी स्टेप घेतली गेलेली आहे का? तर काहीच नाही ना.
हम्म हम्म हम्म
नोंदी शोधण्याचं काम हे मराठा समाजाच्या आरक्षणाच्या संबंधित नाही. जे कुणबी आहेत पण नोंदी सरकारी गोष्टीमुळे मिळत नाही त्यांना त्या सापडून द्यायच्या आहेत. नवी जात कुणबी करायची नाहीये ना.
हो हो हो
आता तुम्हाला मराठा म्हणून आरक्षणात घालायचं तर त्याची काहीतरी प्रोसेस इनिशिएट करावी लागेल, सुरुवात करावी लागेल. ते जर केलेलं असतं तर आम्ही म्हणू शकत होतो आमच्या हक्काचं आहे, आम्ही पात्र आहोत, त्याला प्रश्नच नाही. आम्ही पात्र कशाला आहोत? 50% आतल्या आरक्षणाला पात्र आहोत, यात काही शंकाच नाही. परंतु हे सरकार करणार नसेल तर कोण करणार? मग सरकारने करणार नाही हे आधी 10 वेळेला इलेक्शनच्या काळात सुद्धा सांगितले, विरोधी पक्ष करणार नाही हे सूर्यप्रकाश इतकं सत्य आहे.
बरं.
मग समाजाला आपण किती दिवस आंदोलनात ढकलणार?
हम्म हम्म
तर जे मिळतंय ते करून घेऊन आपण त्याच्यात कसे जास्ती फायदे मिळवून घेता येईल हा त्या आरक्षणापुरता मुद्दा आहे. बाकीच्या त्यांच्या मागण्याबद्दल नाही हा मुद्दा, बाकीच्या मागण्याला माझं समर्थन आहे.
बरं, दुसरा एक सराटे सर मुद्दा असा आहे की कालच शिंदे समितीला 6 महिन्यांची मुदतवाढ मिळालेली आहे. शिंदे समिती नेमकं काय करते, म्हणजे त्यांची कार्यकक्षा काय आहे, कोणत्या मुद्द्यासाठी शिंदे समिती काम करते आणि त्यांच्या काय शिफारसी असणार आहेत ज्याचा फायदा आपल्याला होऊ शकतो मराठा आरक्षणासाठी?
नाही, शिंदे समितीचं मेन काम काय आहे, आम्ही कुणबीच आहोत, मग आम्हाला कुणबी ठरवण्यासाठी जे पुरावे लागतात ते सरकारी दरबारी पुरावे आहेत, तर ते एक्सपिडाईट करणे म्हणजे त्यांना चालना देणे की त्या नोंदी समोर याव्यात आणि जास्तीत जास्त लोकांच्या नोंदी समोर आले की त्यांना कुणबी म्हणून प्रमाणपत्र मिळू शकतात.
हम्म
ते फॅसिलिटेट करणं म्हणजे त्याच्यामध्ये सुविधा निर्माण करणे किंवा त्यात सौकर्य निर्माण करणे हे शिंदे समितीचं काम आहे. शिंदे समिती नसलेल्या नोंदी निर्माण करू शकत नाही. शिंदे समिती मराठा समाजाला कुणबी आरक्षण देण्यासाठी ऍडिशनल काही करू शकत नाही, त्यांची ती कार्यकक्षा नाही. असलेल्या नोंदी लपून राहिलेल्या आहेत, त्या शासन दरबारी आहेत, सरकारी अधिकारी आम्हाला सहकार्य करत नाही त्या नोंदी समोर आणण्यासाठी. म्हणून शिंदे समिती त्याच्यामध्ये अधिकार कक्षेमध्ये त्यांना म्हणू शकते अधिकाऱ्यांना की तुम्ही हे डॉक्युमेंट शोधा किंवा तुमच्या या नोंदी असतील तर त्यांना हे प्रमाणपत्र द्या, अडवू नका आणि ते कुणबी आहेत हे सिद्ध होत असताना तुम्ही त्यांची अडचण करू नका, त्यांना व्हॅलिडिटी द्या, अशा प्रकारचं ते फॅसिलिटेट करू शकतात.
अगदी म्हणजे थोडक्यात जर म्हणायचं झालं तर सध्या ज्या माध्यमातून आरक्षण मिळतंय ते आरक्षण मिळवावं आणि योग्य त्या दबावासह पुढच्या मागण्यांसाठी प्रयत्न करावा असं तुमचं म्हणणं आहे. धन्यवाद सराटे सर, तुम्ही आम्हाला वेळ दिलात आणि या आंदोलनाबद्दलची तुमची भूमिका आणि एकूणच यातल्या तांत्रिक बाबी समजावून दिल्यात त्याबद्दल. आपण बघतोय की डॉक्टर balasaheb सराटे, प्राध्यापक balasaheb सराटे हे मराठा आरक्षणाचे अभ्यासक आहेत आणि सुरुवातीच्या काळात जेव्हा मराठ्यांचे मोर्चे निघाले होते आणि त्याची सुरुवात औरंगाबादमधनं त्यावेळच्या आणि आत्ताच्या छत्रपती संभाजीनगरमधून झाली होती आणि त्या सगळ्या मोर्चाच्या मागे आणि हा सगळा आंदोलनाचा रेटा उभा करण्यामागे balasaheb सराटे यांची भूमिका महत्त्वाची होती आणि एक आरक्षणाचे अभ्यासक, त्यांना काही तांत्रिक बाबींचे अभ्यासक आणि मधल्या काळात त्यांच्या वतीनं सुद्धा काही मराठा आरक्षणासंदर्भातल्या नोंदी तपासण्याचे आणि पुरावे तपासण्याचं काम झालं होतं. तर balasaheb सराटे यांचं असं म्हणणं आहे की सध्या तुर्तास ज्या बाबी आपल्या पदरात पडतायत त्या बाबी पाडून घ्याव्या आणि त्या पुढच्या काळात अधिक दबाव वाढवत उर्वरित मागण्यांसाठी सरकारवर दबाव टाकावा अशी भूमिका आहे. सध्याची दृश्य आपण पाहतोय. मनोज जरांगे पाटील हे मुंबईच्या दिशेनं रवाना झालेत. आंतरवाली सराटीपासून पुढे जवळपास 20 ते 22 किलोमीटर ते पुढे आलेत आणि तिथली ही दृश्य आहेत.